शिवराणा भेटीचा सुवर्ण योग, छत्रपती निघाले महाराणांच्या भेटीला. भारत क्रांती मिशनतर्फे जयपूरच्या राजभवनात साजरा होणार शिवजयंती उत्सव. नाशिककरांनी पाथर्डी फाटा येथून शिवरथ यात्रेला दिला निरोप. राजस्थानची राजधानी असलेल्या जयपूर येथील राजभवन इथं यंदा भव्य शिवजन्मोत्सव सोहळा संपन्न होत असून भारत क्रांती मिशनतर्फे आयोजित राष्ट्रीय शिवजन्मोत्सव सोहळ्यासाठी नाशिकमधून शिवरथ यात्रेनं आज रविवारी जयपूरकडे प्रस्थान केलंय. नाशिककरांच्या वतीनं पाथर्डी फाटा येथील छत्रपती आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला अभिवादन करून शिवरथाला निरोप देण्यात आलाय. भारत क्रांती मिशन राष्ट्रीय शिवजन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीस तर्फे शिवजयंती उत्सव साजरा करण्यात येणार आहे. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे हे कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. त्यांच्या हस्ते बुधवार दिनांक एकोणीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन होऊन भव्य अशा मिरवणुकीला सुरुवात करण्यात येणार आहे. यावेळी उद्घाटक प्रमुख अतिथी म्हणून राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, शिवाजीराजे जाधवराव सिंदखेड राजा, सुदर्शन न्यूजचे सुरेश चव्हाणके आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास देशातील सर्व शिवप्रेमींनी माहीत व्हावा या उद्देशानं जयपूर इथं शिवजयंती साजरी करण्यात येत आहे. त्याच अनुषंगानं नाशिकहून शिवरथ जयपूरकडे मार्गस्थ करण्यात आलाय. तत्पूर्वी नाशिक येथील पाथर्डी फाटा इथं रविवार दिनांक सोळा रोजी सकाळी साडे अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तेरा फूट उंचीच्या अश्वारूढ पुतळ्यासह पाथर्डी फाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. नाशिक, भुजबळ फार्म, मुंबई नाका, द्वारका, अडगाव नाका, जत्रा हॉटेल चौफुली, ओझर, पिंपळगाव, मालेगाव, धुळे, आग्रा हायवे, शिरपूर, सेंधवा, खळघाट, इंदोर बायपास, नारायणपुरा इथं मुक्काम. जावरा, मंचूर, निमज, निमखेडा, चितोडगड, भिलवाडा, किशनगड, जयपूर भवन इथं ही यात्रा पोहोचणार आहे. या शिवरथ यात्रेमध्ये हजारो शिवभक्त वाहनासह सहभागी झाले होते. प्रखर न्यूजसाठी प्रतिनिधी भगवान पवार, सटाणा.